सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता: सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, Kudal. संपर्क 9869274319. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या आंगणेवाडीच्या श्रीदेवी भराडी देवीचा जत्रोत्सव आज संपन्न होतो आणि त्या जत्रोत्सवानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. अशाच एक प्रकारचा स्टॉल या ठिकाणी आहे. नवमतदार नोंदणीचा हा जो स्टॉल आहे तो या ठिकाणी आहे. काही जण आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, नेमका कोणता स्टॉल आहे आणि काय माहिती द्याल या स्टॉलबद्दल?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व भाविकांचे, आंगणेवाडीच्या जत्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. तसेच विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या निमित्ताने आज आंगणेवाडीला जे भाविक येतात त्यांना या योजनांचा फायदा घेण्यासाठी इथे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये पूर्ण योजना ज्या आहेत सरकारच्या त्या आपण दाखवत आहोत, योजनांची माहिती देत आहोत. त्याचप्रमाणे आमचा एक इथे टेबल लावलेला आहे, त्या नवमतदार नोंदणी आजपर्यंत बरेच जण इथे येऊन गेलेत आता आणि थोडीशी नोंदणी झाली, थोडेसे रिप्लेस करायचे होते, म्हणजे चेंजेस करायचे होते, ते पण केलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे.
बरं, या स्टॉलवर नेमकं काय काम केलं जातं?
नवमतदार नोंदणी करतो आम्ही.
नोंदणी करता मतदारांची.
नोंदणी करतो.
बरं, आतापर्यंत साधारण किती लोकांनी व्हिजिट केलं या ठिकाणी?
तरी 50-60 लोक येऊन गेलीत, पण त्यातले 6-7 जणांची आम्ही नोंदणी केलेली आहे. तसेच जे चेंजेस आहेत मतदार कार्डामध्ये ते पण केलेले आहेत. आणि बाहेरचे म्हणजे साधारण मुंबईवाले, मुंबईचे ॲड्रेस होते ते पण इथे येऊन गेले आहेत की आपल्याला चेंज करायचं आहे म्हणून सांगून गेले.
बरं, हे झालं आंगणेवाडी यात्रेपुरतं. यानंतर समजा मतदार नोंदणी करायची असेल तर कशी भेट द्यायची तुम्हाला?
तर आम्ही जे BLO आहोत, म्हणजे ग्रामपंचायतमध्ये तलाठी असो तर तुमचे ग्रामसेवक असो किंवा त्या एक कर्मचारी असो, त्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या बूथ अध्यक्ष भाजपातर्फे बूथ अध्यक्ष पण नोंदणी करतात. तसेच आम्ही घरोघरी जाऊन नोंदणी करतोय की नवमतदार वाढण्यासाठी आणि त्यांना माहिती येतो गरज काय आहे नवमतदार होण्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
धन्यवाद.
तर या ठिकाणी नवमतदार नोंदणीचा जो स्टॉल आहे तो या ठिकाणी आंगणेवाडीच्या यात्रोत्सवानिमित्त भारतीय जनता पार्टीकडून उभारण्यात आलेला आहे. सगळ्यांनी या स्टॉलचा लाभ घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घुगळे, कोकणशाही, आंगणेवाडी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि